महाराष्ट्र से समस्त आदरणीय मार गोर भाई भेन सगा सेण गणगोत, संत महंत धर्मगुरु, सामाजिक संघटनाचे राष्ट्रीय अध्यक्ष, नवतरुण वर्गेन आणि खास करतानी संघर्ष योद्धाऊन म नंदुभाऊ पवारेरो जय सेवा। आणि आज एक आव्हान कररो छू म तमने सेन की आज जे महाराष्ट्र माई नाळी नाळी आपण जागे पर जे 50-55 मोर्चा काढेचा, प्रथमतः सेरो अभिनंदन करू छू। छोटे छोटे कानी व मोठे मोठे कानी व कधीतरी आपण समाज जागृत वेगोच आणि आपण समाज कधीतरी रस्ता उतररोच करतानी मार भोळे समाजेरो, बंजारा समाजेरो पुन्हा अभिनंदन। आणि सेन नवण करतानी सेन एक आव्हान कररो छू की आपण अलग अलग जागे जे मोर्चा काढेचा और कधी आपण काही सरकार दखल लेरी कोनी करतानी सरकार दखल लिये न लिये, पण आपणो समाज भी कधीतरी एक जाग आरो छ, पण सामाजिक संघटना, राष्ट्रीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, मानसिक कार्यकर्ता कधीतरी मेळ कोनी बेसरो एक जागे करतानी एक जागे पर मेळ बेसी जाणो करतानी पुणा माई सवार दितवार सेन आव्हान कररो छू, कोई केरी फोनेर वाट मत देखो। पुणा माई सवार दितवारेन वतरा माई जे आपणो समस्त बंजारा समाज पुणाती सिम्बायोसिस करतानी university hall Pune, Symbiosis university hall Pune विमानतळाजवळ, Symbiosis university hall Pune विमानतळे कन वतरा माई सवार 12 वाजता, म्हणजे 11 वाजता समस्त महाराष्ट्र लोकून, नवतरुण वर्गेन, उद्योजक छ, डॉक्टर छ, अधिकारी छ, कर्मचारी छ, संत छ, महंत छ, धर्मगुरु छ, सामाजिक संघटनाचे राष्ट्रीय अध्यक्षेन म नेहमी हात जोडून तमने विनंती करू छू की कोई बलारे करतानी जायेर छेनी। अभी म एक मेसेज का नाकरो छू मुंबईती की मने भी आचो कोनी वाटरो की सवार जना आपणेन मुंबईन मोर्चा काढेर छ, तो मोर्चार बदले माई कुकरन नियोजन करेर छ, कुकरन एक सिस्टम रिय, कुकरन समिती रिय, कुकरन कमिटी रिय, कुकरन नवतरुण वर्ग काम करिय, से याडी बाप भेन आरे छ, वंदुर कुकाई जबाबदारी लिया, कोण फंड कतेती जमा करिया, वो मोर्चारो व्यवस्थित व्यवस्था कुकाई करिया आणि मुंबईन आयरो आणि होटो मार समाजेन व्यवस्थित घरवाट लगायरो। एक जबाबदारी कुण लिये? ये से वाते पर्या आणि सेन बोलेन मळ्याळो छ। ये से वाते पर्या आपणेन अलग अलग लोकून वक्तान वंदुर चिंतन बैठक करतानी वत बला मेले छ। तो म से मार गोरभाई भेनेन आदरणीय से आवगे माई अधिकारी, कर्मचारी, डॉक्टर, वकील, प्रोफेसर, जतरा भी छ, सामाजिक कार्यकर्ता, नवतरुण वर्ग, मारी भेने जे सामाजिक क्षेत्रेम काम कररी छ, कोई केरी मानपानेर लढाई मत देखो। कुण बलारो छ, का बलारे छ, कसे सारू बलारे छ, कोई येर विचार मत करो। फक्त आणि फक्त ST आरक्षणे सारू बलारे छ, CP Berar आणि जे हैदराबादेरो गॅजेट छ, ओपरे चिंतन बैठक करेन बलारे छ। आणि ई चिंतन बैठक जर आपण से आतानी वतरा माई चिंता व्यक्त किदे आपणे आपणे मने माईरी, तो खूप आचो वे जाय। कारण केरी मान पान मत देखो आपण। अभी मेसेज नाकरो छु, तो नंदू भाऊ केरोच करतानी कोनी, तो सारी समस्त बंजारा समाजे वडीती म आवाहन कररो छु तमने की काही वेगो तरी सवार आपणेन पुन्हा आयेर छ। सिम्बायोसिस जे हाई छ युनिव्हर्सिटी, वतरा माई आपणेन जमा वेर छ, वतरा माई हॉले माई से आयोजन करमेले छ आदरणीय रमेश भाऊ राठोड वकील आपणो आणि मारो आदरणीय भाई संतोष पवार, ये नवतरुण वर्ग एक समाजेर घटक छ करतानी वो बिचारे उंदूर तळमळेती से नियोजन करमेले छ आणि सेन फोन भी कररे छ, पण केनी केनी फोन न गोविय तो उंदून विनंती छ की आपणेन ही मारो व्हिडिओ जत जत जाय, उंदून विनंती कररो छु की आपण प्रत्यक्ष सवार 12 वाजता आयरो। से राष्ट्रीय अध्यक्ष, सामाजिक संघटना, छोटी मोठी संस्था, कर्मचारी, अधिकारी सब से वेतानी वत आयरो, भळेरो आणि मुंबई मोर्चार व्यवस्थित नियोजन आपणेन कू करतो आय, जेणेकरून मुंबई कू चकाजाम करतो आय, जेणेकरून मुंबई माई खरोखर बंजारा समाजेरो धोळो झेंडा दखाय, जेणेकरून मुंबई माई ये सरकारेन कळ जाय, एक बंजारा कोनी, लाख बंजारा कोनी, तो एक बंजारारो जोर 1.25 लाखेरो छी वो दन कळ जाय। ओर सारू आपणेन नियोजन करेर छ। बाकी भियाव मोर्चा खूप काढरे छा। मोर्चा मारो गोर गरीब समाज बर्बाद वेरो छ। आपण आंखीती देखरे छा। आपण से देखरे छा, भूके तरसे पाणी बाटी पाणी लेताणी वंदुरो आरे छ आणि जारे छ, वो तो आयज वाळ छ। पण शेवटेरो अंतिम मोर्चा जे छ मुंबईरो, ओर आपणेन नियोजन करेर छ। से आदरणीय गोर भाई बहिणेन म आजी विनंती करू छु की आपणेन सेन आयेर छ, आयेर छ, आयेर छ, आयेर छ। जय सेवालाल बोलो, परभाती सवार पुनान चालो। जय सेवालाल बोलो, परभाती सवार पुनान चालो। हा, आजी केरो छु, सिम्बायोसिस करतानी वतरा माई यायचं। सिम्बायोसिस युनिव्हर्सिटी पुणे, पुणे विमानतळाजवळ पुणे। वतराम आपणेन सेन आयेर छ, ई मेसेज देखलो, कोई केपरी टीका टिप्पणी मत करो, कोई एकरा वाद मत करो, जे भी बोलेर छ सवार वत आवो, तमार जे भी मने मायर चिंता छ, जे भी तमार मने मायर मनोगत छ, वत प्रगट करो। आणि प्रत्येकेन आवाहन करू छु की जे जे तमार माते वात छ, जो पण सवार वत प्रगट करेरो। आणि समोर जे आपण से निर्णय लिया, वो निर्णय माई से वेतानी शामिल हो, कोई वतरा माई एकलो आयोजक छेनी, नियोजक छेनी। जर आज नवतरुण वर्ग रोडे पर उतररो छ, तो कधीतरी वंदून आपण आवाहन कररो छु म की भियाव तमने सवार सेन आयेर छ। जतरा भी उपोषणन बेठे ते महाराष्ट्र में संघर्ष योद्धा, वंदून भी विनंती छ, तमनेन भी आयेर छ। आणि आंगेर आपण जे एक मोर्चार जे नियोजन बणायवाळ छा, वो नियोजने सारू आयेर छ। बाकी कुणसी वात छे आपणेन। जय सेवालाल, तमारोज भाई नंदू भाऊ पवार, जय सेवालाल।